नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त असं आंबट गोड आणि तिखट उपीट. तर त्यासाठी इथं मी ह्या एक वाटी रवा मी बारीक चाळून मग वगैरे मस्त स्वच्छ करून घेतलेला आहे. आपल्याला लागणार आहे इथं फोडणीसाठी तेल, दोन कांदे चिरून घेतले इथं बारीक, एक टोमॅटो चिरून घेतला आहे आपण इथं बारीक. फोडणीसाठी इथं मोहरी लागणार आहे, जिरं लागणार आहे आपल्याला, थोडीशी एक चमचा हळद घेतली, एक चमचा इथं साखर घेतली, थोडं खोबरं ओलं मी खिसून घेतलं इथं, कढीपत्ता घेतला आहे आपण थोडासा इथं, इथं तीन मिरच्या मी बारीक चिरून घेतला आहे, इथं लिंबू घेतलेले आहे आपण, थोडासा हिंग लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ घेतलं आहे, थोडंसं तूप आणि पाणी. आणि इथं आपल्याला थोडेसे शेंगदाणे पण लागणार आहेत उपीटासाठी, ते पण इथं आपण घेतले. बारीक गॅसवर आता कढई तापायला ठेवलेली आहे, ह्यात हा रवा टाकते मी. रवा छान आपण लाल होईपर्यंत आता मस्त भाजून घेऊया. रवा भाजताना आपण त्यात थोडंसं तूप टाकतोय. बारीक गॅसवर मी रवा छान भाजून घेतलाय. आता आपला रवा मस्त असा लालसर व्हायला लागलाय. रवा एकसारखा हलवत राहायचा, नाही तर पटकन करपून जातो, त्यामुळे सारखा हात चालू ठेवायचा आपण. आता रव्याचा पूर्ण कलर बदलला आहे आपल्या. रवा आपण नेहमी बारीक गॅसवर भाजायचा. मोठ्या गॅसवर जर रवा भाजला तर फक्त लाल होतो पण भाजले जात नाही. त्यासाठी बारीक गॅसवर कंटिन्यू आपण ह्याला असं हलवत राहायचं, म्हणजे रवा छान खरपूस भाजून निघतो आपला. आता आपला रवा भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही. रवा भाजायला पाच ते सात मिनटं मला लागली. आता आपण रवा काढून घेऊया इथं ताटामध्ये. बघू शकता छान भाजलाय रवा. ते आपली तापलेलीच आहे, ह्यात मी एक पळीभर तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, पण प्रमाणात टाकलेलं कधीही चांगलं. मी टाकते मोहरी, थोडंसं जिरं. सगळ्यात आधी आपण यात शेंगदाणे टाकणार आहे, म्हणजे आपले शेंगदाणे छान परतून निघतील. हिंग थोडासा. आता हे छान शेंगदाणे आपण ह्याला लाल होईपर्यंत मस्त परतून घेऊया. शेंगदाणे असे जरा कडक करून घ्यायचे, म्हणजे उपीट खाताना छान लागतात ते. बारीक गॅसवर मस्त तेलावर काढून घ्यायचे.
तर ह्यात टाकते कढीपत्ता, मिरच्या, कांदा घेतला तो टाकते. इकडं कांदा परततोय तोपर्यंत मी इथं थोडंसं आदण ठेवलेलं आहे की जे जे करून उपीट आपलं पटकन होईल. आता कांदा आपला छान परतत आलाय, त्यात टाकते मी टमॅटो. कांदा छान परतलाय, आता आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. हळद जशी लागेल तशी टाकूया आपण, जास्त पिवळं नाही झालं पाहिजे. आता ही सगळी फोडणी आपली छान परतली. ह्यात टाकते पाणी, गरम पाणी टाकते मी, म्हणजे पटकन उकळी येईल आणि उपीट पण छान एकदम मस्त होतं आपलं. आता बघा गरम पाणी टाकल्यामुळे पटकन आपलं आदन तयार झाले. घाईच्या कामाला पटकन जर नाश्ता जर पटकन बनवायचा असेल तर एक साईडला आपण उपीटासाठी पाणी ठेवू शकतो, म्हणजे वेळ घेत नाही जास्त. मस्त आता आपलं आदन पण झाले, मीठ टाकून झाले, चवीनुसार मीठ टाकले. गॅस कमी करून घेऊया आता पूर्ण, नाहीतर अंगावर उडेल आपल्या. आता हे टाकते रवा, थोडा थोडा टाकत आपण असं हलवून घेऊया, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. पीठ टाकते थोडंसं लिंबू, अगदी थोडीशी साखर, थोडीशी कोथिंबीर. उपीट मस्त होत आले आपलं. आपण थोडंसं वरून ह्याच्यावर तूप टाकू. तूप टाकल्याने काय होतं की पूर्ण टेस्ट आपली उपीटाची बदलती, मस्त लागते, छान लागतं उपीट, खमंग लागतं एकदम. त्यासाठी आपण थोडंसं वरतून तूप टाकून घेतलंय.
आता ह्याला दोन मिनटं फक्त झाकण टाकूया, फक्त दोन मिनटं. आता गॅस बंद करते. आपलं उपीट तयार झाले. आजचा नाश्ता रेडी आहे आपला. आता वाढायला घेते. मस्त कलर पण आलाय बघा. मस्त याला जरा वरतून शेंगदाणे टाकू भाजलेले, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं ओलं खोबरं टाकते मी ह्याच्यावर, लिंबाची फोड. तर बघू शकता तुम्ही, मस्त मी सकाळचा नाश्ता तयार केला आहे. खूप मस्त असं उपीट केलेलं आहे, आंबट गोड आणि तिखट. जर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.